नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे MrBagwan. आजचा दिवस स्पेशल आहे मित्रांनो, कारण आज मी एका कार्यक्रमाला चाललो आहे, समीर चौघुलेजी यांच्या कार्यक्रमाला, ज्याचं नाव आहे Samya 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 Maifileet Mazya. तर आपण बघू शकता आता वेळ काय झाली आहे आणि 5 वाजताचा शो आहे आणि मला तिकडे पोहोचायलाच 1.5 ते 2 तास लागतील. 1.5 तास तरी लागेल नक्कीच, जर मी गाडीवर गेलो तर. आणि खूपच कमी वेळ राहिला आहे. मला असं वाटतं की 5 वाजेपर्यंत तिकडे पोहोचायचं असेल तर I guess 3:30 वाजता निघायला लागेल. 3:30 ते 4:30 1 तास आणि मग त्याच्यानंतर अर्धा तास प्रायर त्यांनी बोलवलेलं आहे. 5चा शो आहे, 4:30ला तिकडे टच व्हायचं आहे. तर पाहूया की आजचा समीर चौघुलेजी यांचा शो कसा होतोय. कथाकथन असा त्याचा टाईप आहे. धन्यवाद. मित्रांनो, आजचं क्लायमेट तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचं आहे. पाऊस पडण्याची 50-50% परत शक्यता आहे. तर मित्रांनो, मी तयार झालो आहे रामकृष्ण मोरे या ऑडिटोरियममध्ये, जे की पिंपरी चिंचवडमध्ये आहे आणि तिकडे जाण्यासाठी मी तयार झालेलो आहे. आत्ता 3:30 वाजतात आणि जवळपास अर्ध्या तासाच्या वर कंटिन्यू पाऊस चालू होता आणि जसं की मी म्हणलं होतं 50-50% चान्सेस आहेत. तर तुम्ही आता बघू शकता की पाऊस होऊन गेलेला आहे आणि रस्त्यावरती पाणी वगैरे साचलं आहे बऱ्यापैकी, पण आता पाऊस येईल अशी शक्यता वाटत नाही आहे. तर चला निघूया, कारण की खूप उशीर होतो आपल्याला. 4:30पर्यंत तिकडे पोहोचलं पाहिजे, नाहीतर म्हणजे 4:30चा प्रायोरिटी आणि अर्धा तास लवकर या असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपण निघूया.
नमस्कार नमस्कार. चौदहवीं का चांद हो या आफताब हो. नया प्यार है नया इंतजार. Anyway, thank you very much. सगळ्यांचे मनापासून आभार. एक थोडा वेगळा प्रयत्न केला. या जनरेशनला अभिवाचन हा प्रकार काय असतो हे दाखवण्याचा हा माझा प्रयत्न होता. किती यशस्वी झाला मला माहित नाही, पण तुमचं निखळ मनोरंजन झालं असं मी गृहीत धरतो. आणि एक विनंती करतो की पुन्हा एकदा विनंती करतो की यातले कुठलाही विनोद किंवा कुठलाही प्रकार तुम्ही सोशल मीडियावर, आणि एक अगदी कळकळीची मनापासून विनंती करायची आहे, मला ह्याची कल्पना आहे की तुम्हाला सगळ्यांना माझ्याबरोबर फोटो करायचे आहे.
माझा जो पहिला व्लॉग होता त्याच्या शेवटच्या टप्प्यात आपण आलेलो आहोत आणि ज्या कार्यक्रमासाठी मी गेलो होतो पिंपरी चिंचवड येथील रामकृष्ण मोरे या ऑडिटोरियममध्ये, तर त्याच्याविषयी मला थोडीशी त्या कार्यक्रमाविषयी थोडंसं बोलायचं होतं. त्यामुळं म्हणजे या ब्लॉगची सांगता, या ब्लॉगचा आता शेवट आपण त्या कार्यक्रमाविषयी बोलून आणि मग बोलूयात आणि मग या ब्लॉगची सांगता करूयात. हा ब्लॉग संपला असं आपण म्हणू शकतो. आणि मी बरेचसे शूट्स केले, व्हिडिओ शूट्स या ब्लॉगसाठी, आणि मी ते ॲडसुद्धा केलेले आहेत. आणि एक शेवटचा एक व्हिडिओ बाकी होता जो खूप गरजेचा होता असं वाटतं मला. आणि त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर म्हणजे काय काय झालं मी तुम्हाला ते सांगणार आहे. तर सर्वात आधी तर आपण बघितलं की पावसाचं खूप वातावरण झालं होतं आणि पाऊस पडून गेला होता, संपला होता पाऊस आणि त्याच्यानंतर पाऊस येणार नव्हता म्हणजे असं मी सांगितलं होतं आणि त्याचप्रमाणे तसं घडलं देखील. पाऊस काही आला नाही आणि मी रेनकोट वगैरे काहीच म्हणजे मी खरं तर बाईकवरून गेलो होतो तिकडे आणि मी रेनकोट घालणारच होतो तोपर्यंत पाऊस म्हणजे संपला होता पाऊस. पाऊस आता पडणार नव्हता असं ते कळून येतं लगेच बघितल्यानंतर मला, म्हणजे असं मला समजतं की वरती आभाळ बघून म्हणजे आपल्यापैकी बरेचसे लोक असे असतील की ज्यांना कळून येतं की बाबा आता पाऊस नाही पडणार. तर तसं वातावरण झालं होतं आणि मी निघालो बाईकवरून आणि 4:30 वाजता बरोबर मी तिकडे पोहोचलो होतो. आणि जास्त ट्रॅफिक वगैरे पण नाही, मीडियम ट्रॅफिक होतं, जास्त ट्रॅफिक नाही लागलं. आणि तिकडे पोहोचल्यानंतर तो सगळा जो माहोल असतो की एखाद्या नाटकासाठी जी लोक जमा होतात आणि लोक जमा झाल्यानंतर म्हणजे नाट्यगृहाच्या बाहेरचा जो माहोल असतो तो आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी अनुभवला असेल आणि नॉस्टॅल्जिक फील होतो की याच्या आधी आपण जेव्हा कधी नाटकाला गेलेलो असतो तेव्हाच आपल्याला आठवतं की अरे तिकडे सुद्धा असंच होतं, अशीच लोकं जमली होती. ते तिकीट्स असतात, गेट पास ज्याला म्हणतात आणि सगळे लोक असे व्यवस्थित आवरून वगैरे आलेले असतात नाटक बघायला किंवा जो काही शो असेल तो. तर तिकडे पोहोचल्यानंतर मला थोडंसं थांबावं लागलं, कारण साहजिकच आहे की 5 वाजताचा शो होता आणि जसे 5 वाजले तसं त्यांनी आतमध्ये घेतलं सगळ्यांना, प्रेक्षकांना. आणि त्याच्यानंतर मी माझ्या सीटवर जाऊन बसलो. सीटची तर वेगळीच गंमत आहे. माझी जी सीट होती ती ॲक्च्युली तुटली होती. हां, आणि म्हणजे तुटली होती ही आता ही कशी चेअर आहे ही बघू शकता तुम्ही, ही अशी, एक मिनिट तुम्हाला दिसते का नाही मला माहिती नाही, पण ही अशी चेअर त्या दोन बाकडी ज्या असतात त्याला हात ठेवायची जी जागा असते, हे इकडे हे असे दोन, याच्या आतमध्ये ही अशी अशा पद्धतीची ही चेअर अशी त्यांनी टाकली होती तिकडं. तर मी त्याच्या मागच्या सीटवर बसलो होतो आणि मग त्या सीटची पूर्ण जी रो होती ज्यांनी त्या रोज पूर्ण तिकीट बुक केलं होतं ते लोकं आले आणि मग ते पुढं बसले माझ्या आणि तिकडे ती तुटलेली एक चेअर होती आणि बाकीचे सगळे चांगले चेअर होते तिकडे, नाही असं नाही. पण त्याच्यानंतर असं कळालं की ती माझीच चेअर आहे. आणि मग त्याच्यानंतर मी त्या तुटलेली असली तरी ती व्यवस्थित मला ते आत्ता मी असं तुम्हाला बघू शकता तुम्ही, याच्यावरती मी कसं व्यवस्थित बसलो तसं तिकडे मला व्यवस्थित बसता येत होतं आणि पुढं कोणीच नव्हतं. तर साहजिकच आहे की दोन त्याचे प्लस पॉईंट होते की म्हणजे शूट करायला ते व्यवस्थितपणे शूट करता येणार होतं मला जे काय असेल ते. आणि साहजिकच आहे की कुठल्याही लाईव्ह शो जो असतो त्याची विशेषतः कॉमेडी असेल तर त्याचे जे होस्ट असतात किंवा ते लोकं सांगतात की कृपया करून नका टाकू याच्या क्लिप्स वगैरे, कारण ती मजा राहत नाही त्या जोकमध्ये किंवा तो जो काही परफॉर्मन्स असेल त्याची मजा राहत नाही. त्यामुळे सोशल मीडियावरती ते टाकू नका आणि टाकलंच तरी ते दुसरं काही तरी म्युझिक लावून वगैरे टाका, जेणेकरून कळू नये लोकांना की बाबा एक्झॅक्टली काय पंच होता तो, काय जोक होता. तर तशा पद्धतीने मी बऱ्यापैकी काही घेतलेल्या आहेत गोष्टी.
आणि इंटरवलमध्ये काही शूट्स केलेले आहेत की ऑडिटोरियम कसं आहे बाहेरून वगैरे, आणि अतिशय चांगला अनुभव होता. फक्त एक गोष्ट राहिली की तिकडे फोटो नाही मिळाला, की नाही मिळाला फोटो. मला अपेक्षा होती फोटोची, पण खूप खरं तर 2 तासाचा कार्यक्रम होता आणि जवळपास तो कार्यक्रम चालला 3 तास, 3 सव्वा 3 तास कार्यक्रम चालला तो. आणि त्याच्यानंतर समीर चौघुले यांना जायचं होतं नाशिकला, कारण शनिवारी आमचा कार्यक्रम झाला इकडचा आणि रविवारी नाशिकला त्यांचा कार्यक्रम होणार होता, दुपारचा तो शो होता आणि त्यांना रात्री निघायचं होतं आणि त्यांना व्यवस्थित झोप आणि जो आर्टिस्ट जे कलाकार लोक असतात त्यांना गळा जो आहे तो व्यवस्थित जपावा लागतो आणि झोप व्यवस्थित नाही झाली की मग आवाजात खूप असे चेंजेस येतात आणि आवाज व्यवस्थित ठेवायचा असेल तर व्यवस्थित शांत झोप वगैरे अशा सगळ्या गोष्टी त्यांना मेंटेन कराव्या लागतात. तर ते म्हणाले की आज म्हणजे प्रत्येक वेळी ते देतात असं ते म्हणाले की मी असं करत नाही, मी प्रत्येक वेळी प्रत्येक शोला मी आजपर्यंत दिलेले आहेत फोटोज, पण मी या शोला फोटोज नाही देऊ शकणार कारण खूप उशीर झालेला आहे. आणि मग सगळ्या प्रेक्षकांनी पण ते समजून घेतलं आणि कोणालाच फोटो नाही भेटले दुर्दैवीपणे. तर हरकत नाही, प्रेक्षकांचं प्रेम असतं आणि प्रेक्षक समजून घेतात सेलिब्रिटीजला. आणि त्याच्यानंतर मग मी घरी आलो तर माझा अनुभव खूप छान होता या सम्या सम्या मैफिलीत माझ्या या कथाकथन जे होतं आणि कॉमेडी पण होतं आणि छान होतं. म्हणजे असं तुम्ही पण बघायला जाऊ शकता जर त्याचे अजून पण शोज होणार असतील, ऑफकोर्स होणारच असतील, तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही जाऊ शकता. माझा तर अनुभव छान होता, हे सांगण्याचा प्रयत्न होता माझ्या या ब्लॉगमध्ये. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप खूप मनपूर्वक आभार. आणि विशेष म्हणजे मी त्यांना एक मेसेज पण केला होता, टेक्स्ट मेसेज इंस्टाग्रामवरती, आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल मित्रांनो की त्यात त्यांचा रिप्लाय आला होता. आणि प्रत्येक वेळी म्हणजे एक दोनदा मी मेसेज केलेला आहे त्यांना, त्यांचा रिप्लाय आलेला आहे. ते फॅन्सला जास्तीत जास्त प्रयत्न करतात की त्यांच्या फॅन्सला रिप्लाय करण्याचा ते प्रयत्न करतात. एक त्यांच्या वाढदिवसाला मी शुभेच्छा दिल्या होत्या. I think तो ऑटो जनरेटेड असेल नसेल मला माहिती नाही मित्रांनो, पण तो ऑटो जनरेटेड रिप्लाय आहे का नाही मला माहिती नाही. त्यांनी स्वतः पण तो रिप्लाय केलेला असू शकतो. आणि शो छान झाला म्हणून मी एक मेसेज केला होता आणि त्यालाही त्यांचा रिप्लाय आला होता. तर असा सगळा माझा अनुभव होता जो मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि हा ब्लॉग इथेच संपला असं मी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.